नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. 6192 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 2511 आणि सर्वसाधारण दर 1355 रुपये. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर 4795 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड 440 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1300, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 10,685 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 600, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती सातारा 178 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 18,000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2550 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3739 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा 10,593 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1050 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा 1350 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 850, कमाल दर 4450 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा 4000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 150, कमाल दर 1422 आणि सर्वसाधारण दर 600 रुपये. त्यानंतर मित्रांनो नाशिक उन्हाळी कांदा 1423 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 250, कमाल दर 1451 आणि सर्वसाधारण दर 850 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा 100 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो नागपूर पांढरा कांदा 1580 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1500, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर लाल कांदा 6192 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2511चा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.